फ्रीजरमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्याखाली प्लास्टिक पेपर ठेवावा, त्याने ट्रे चटकन निघतो. चहाच्या भांड्याला डाग पडले असतील तर त्या भांड्याला मीठ लावून घासावं, म्हणजे डाग लगेच निघतील. पालक शिजवताना तो कच्चा मिक्सरमधून वाटून फोडणीस घातल्याने त्याचा रंग कायम राहतो. हाताला कांद्याचा जर वास येत असेल तर बेसन पीठ चोळून हात धुवावा, त्याने कांद्याचा वास नाहीसा होईल. डाळी पिवळ्या दिसण्यासाठी हळद आणि एरंडेल तेलात घालून गरम करावी. तेल गार झाल्यानंतरनं डाळींना चोळावं. मिठाच्या बरणीवर टीप कागद ठेवून झाकण घट्ट लावल्यास मिठाला पाणी सुटत नाही. साखरेचा पाक केल्यानंतर पाकात जर साखरेचे कण परत होऊ नयेत म्हणून पाकात थोडं लिंबू पिळावं. शेंगदाण्यांना पाण्याचा हात लावून भाजल्याने दाणे खमंग भाजले जातात. खीर करण्यासाठी दूध आटवताना त्यात जायफळाचा वापर करू नये, त्याने दूध फाटण्याची शक्यता असते. तर कशा वाटल्या ह्या टिप्स ते मला कमेंटमध्ये सांगा. याच प्रकारच्या आणखीन टिप्स जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप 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 आभार. धन्यवाद.